2024-25 हे संपूर्ण वर्ष श्री अंबिका योग कुटीर हिरक महोत्सवी वर्ष म्हणून साजरं करत आहे. या वर्षात योगद्वारे व्याधी निवारण या संकल्पनेतून अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातीलच श्री अंबिका योग कुटीर ठाणे येथे रविवार 9 फेब्रुवारी 2025 रोजी मेंदू विकारसाठी योग या विषयावर एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. न्यूरोसर्जन डॉक्टर महेश करंदीकर हे या परिषदेचे प्रमुख अतिथी आहेत, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष अनंत कुलकर्णी, सहसचिव सुनील कुलकर्णी, प्राध्यापक निलिमा शास्त्री, प्राध्यापक महेश पाटील, विश्वस्त प्रकाश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सविस्तर माहिती देण्यात आली आहे, पाहुयात.
सर, योगा हे जे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स आहेत त्याला नॉर्मली लोक भीती वाटते आणि मग वाटतं की सर्जरी करायला लागेल. तर सर्जरी न करता योगाच्या थ्रू हे जे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत ना, ऑटिझम, ADHD, अगदी डिमेन्शियासुद्धा, डिप्रेशन तर आहेच, ह्याला योगाचे जे टेक्निक्स आहेत, ज्याला आपण रिलॅक्सेशन टेक्निक्स म्हणतो, म्हणजे त्याच्यात योगनिद्रा असू शकते किंवा मेडिटेशन असतं की ज्याने आपला श्वासप्रश्वासवर कंट्रोल येऊन आपण शांत होऊ शकतो. ह्या एक दोन गोष्टी सांगतात. त्याच्यात आसनं पण करता येतात चेअरवर, म्हणजे खुर्चीवर बसून आसन, अगदी सूर्यनमस्कारसुद्धा आपण करू शकतो, की जे नॉर्मल माणसाला लो मोबिलिटी म्हणजे त्यांना हलता येत नाही आहे, बेडवर आहेत, त्या सगळ्यांना योगाचा खूप फायदा होतो. म्हातारी असू देत, तरुण असू देत.
9 तारखेला कशा प्रकारचा कार्यक्रम असणार आहे आणि कोण कोण मान्यवर उपस्थित असणार आहे आणि किती नागरिक याच्यामध्ये सहभागी होणार आहेत?
साधारण 250 ते 300 लोक येणार आहेत सर.
आणि त्यांना कशा प्रकारे योगाच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाणार आहे?
हां, मग तेच सांगते. चेअर योगा हे सगळे थिअरीचे लेक्चर्स आहेत ना, मोठे मोठे लोक जे येणार आहेत ते प्रेझेंटेशन करणार आहेत, ते तुम्हाला सांगतील की त्या योगाचा कसा इफेक्ट होतो. आत्ता मी एक तुम्हाला पुस्तकाचं नाव सांगितलं, मेंदू रचना विकार आणि उपचार, असे जे आहेत ते डॉक्टर करंदीकरांनी आपल्यासारख्या लोकांना मेंदूच्या क्लिष्ट जे काही सगळे भाग आहेत त्याच्यावर आणि आजारांवर उपचार कसे हे लिहिलेलं आहे. ठीक आहे, आणि बाकीचं आपण देऊ शकतो.
ही पत्रकार परिषद जी आपण आयोजित केलेली आहे, ही पत्रकार परिषद श्री अंबिका योग कुटीर ठाणे ही आमच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही ही आयोजित केलेली आहे. आणि ह्याचा उद्देश हा आहे की 9 तारखेला न्यूरोलॉजी या विषयावर आमचं मार्गदर्शन होणार आहे. इथल्या बरेच लोक, आमचे फॅकल्टी मेंबर्स आणि परदेशातून सुद्धा बरेच लोक या 9 तारखेच्या सेमिनारला आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
आणि हा विषयसुद्धा खूपच सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा किंवा आता सध्या भेडसावणाऱ्या सगळ्या या प्रकाराचा आहे. तो विषय म्हणजे न्यूरोलॉजी. आणि योगाच्या माध्यमातून हे न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स कशा पद्धतीनं आपल्याला कमी करता येतील किंवा याच्यावर मात करता येईल, याच्यासाठी आपली ही परिषद एक दिवसाची 9 फेब्रुवारीला आपण आयोजित केलेली आहे. त्यामध्ये आताच मॅडमनी सांगितल्याप्रमाणे डिसऑर्डर्स सगळे जे आहेत, म्हणजे डिमेन्शिया आहे, मेंटल स्ट्रेस आहे, ADHD आहे, चिडचिडेपणा आहे, ऑटिझम आहे, ह्या सगळ्या विषयांवर इथे आपल्याला तज्ज्ञांकडनं मार्गदर्शन मिळणार आहे. आणि हे मार्गदर्शन केवळ भारतातल्याच आमच्या संस्था याच्याकडनं नसून परदेशातून काही लोक जे इथे येऊ शकत नाही ते ऑनलाईनसुद्धा आपल्याला हे मार्गदर्शन करणार आहेत. आणि स्वतः कंसारा सर जे आहेत, मुख्य कन्सल्टंट YCBचे जे आहेत तिथले, ते सुद्धा आपल्या परिषदेला ऑनलाईन आपल्याला मार्गदर्शन करणार.
विधायक होणे.